कदाचित यामुळे या पदाचे नाव khandoli असे पडलेले असेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आणि महाराज islampurमधून फिरत होतो, तोपर्यंत आम्हाला kolhapurचा एक प्रसिद्ध हॉटेल khandoli याची शाखा इथे दिसली. महाराजांमध्ये चला आतमध्ये जाऊन या. आतमध्ये आलो तर इथलं इंटेरियर एकदम झकास केलेलं होतं, एक नंबर केलेलं होतं. तसेच इथे भिंतीवरती यांच्याकडे जे जे पदार्थ मिळतात त्या पदार्थांचे पोस्टर लावलेले होते. हे बघून एक नंबर वाटलं. तसं बघायला गेलं तर khandoli या पदार्थाला दुसऱ्या महायुद्धापासूनचा इतिहास आहे. kolhapurमध्ये जे पोलंडचे सैनिक आले होते त्यांना आपला पदार्थ आवडायचा नाही, तर त्यांना देण्यासाठी khandoli हा प्रकार तयार केला गेला आणि तो नंतर संपूर्ण kolhapurमध्ये खूप प्रसिद्ध झाला आणि त्याची शाखा आता आपल्या islampurमध्ये सुरू झालेली आहे. तर तुम्ही असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेचसे लोक येतात, व्हिडिओ बघतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा. महाराज बसलो होतो मेनू कार्ड बघत, ऑर्डर काय द्यायचं कन्फ्युजनमध्ये बसलो. तर यांच्या मेनू कार्डमध्ये बघा काय काय आहे. यांच्याकडे khandoli 30 रुपयाला आहे, हॉलिवूड सिंगल 30 रुपयाला, eggsमध्ये भरपूर सारे ऑप्शन आहेत तुम्हाला इथं, चीज ऑमलेट, चिकन ऑमलेट, त्यानंतर मॉकटेल्स आणि कोल्ड कॉफी आणि शेक्स हे पण तुम्ही इथे घेऊ शकता. त्यासोबत आईस टी पण आहे. चाय लव्हरसाठी पण वेगवेगळे असे ऑप्शन आहेत. आणि इथं फक्त नॉनव्हेज आहे असं काही नाही, व्हेजमध्ये पण तुम्हाला फ्रायज, रॅप, सँडविच आणि टोस्टमध्ये नवीन नवीन पदार्थ इथं तुम्ही खायला भेटू शकते तुम्हाला. पदार्थाचं नाव khandoli पडण्यामागचं कारण म्हणजे हा असा लहान लहान तुकड्यामध्ये सर्व केला जातो. तर याच्यामध्ये ब्रेड असतोय आणि ब्रेडवरती ऑमलेट फ्राय केलेला असतोय आणि त्याच्यावर कोल्हापुरी चटणीचा असा तडका दिलेला असतोय आणि त्यानंतर याच्यावरती सॉस लावला जातोय. तर यामध्ये कोल्हापुरी चटणीचा वापर करायचा, दुसऱ्या चटणीचा वापर करू नका. आणि मग हे आपल्याला सर्व केलं जातंय. khandoliसोबतच आपण दुसऱ्याने डिश मागवल्या होत्या, त्यात हे आपण घेतलं होतं स्पेशल मटन खिमा पाव. हे होतं ते चीज टोस्ट, हे पण एकदम नवीन आयटम होता. त्यानंतर ही डिश होती चिकन ऑमलेट. दिसायला प्रेझेंटेशन तर एकदम मस्त केलं होतं सर्व डिशेसचं. तुम्हाला islampurमध्ये नवीन काय ट्राय करायचं असेल तर इथं नक्की तुम्ही व्हिजिट करू शकतायसा, कारण इथं ज्या डिश भेटतात त्या नक्कीच islampurमध्ये बाहेर कुठे भेटत नसतील. आणि इथलं ॲटमॉस्फिअर पण एकदम मस्त आहे. फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत इथे तुम्ही एकदम चांगला टाईम एन्जॉय करू शकताय. हे दिसायला मसुरासारखं आहे, पण हे मसुरा नव्हे बरं का मित्रांनो. तर हे स्पेशल खिमा पाव, मटनचा खिमा असल्यामुळे काही विषयच नाही, एकदम खतरनाक चव लागत होते. मसुरा बिसरा विसरून जायचं आता, इथं यायचं सरळ आणि खिमा पाव घ्यायचा आणि खायचा, एक नंबर 99 रुपयामध्ये. तोपर्यंत महाराज काय सुट्टी देणार. महाराज म्हणलं ही वेगळी डिश आहे ती मी खाणार पहिल्यांदा. मग महाराजांनी खाल्लं तर म्हणले एकदम भारी चव आहे, एकदम युनिक टेस्ट लागली म्हणले. मग त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे इथली khandoli. Khandoli खाल्ली तर khandoli पण महाराज म्हणले चांगले आहे एकदम. आणि त्यानंतर मी माझ्यासाठी मागवलं होतं हे मॉकटेल आणि मला जे आवडतं स्ट्रॉंग मॉकटेल, ते याने तसंच बनवलं होतं. त्यामुळे काय मी इकडं तर मॉकटेलला दणका लावला होता. एकदम मस्त झालं होतं मॉकटेल पण. आणि आता म्हणलं ह्यांची जी ऑथेंटिक डिश आहे khandoli, ती ट्राय करूया. khandoli खाल्ली तर जी kolhapur आत आम्ही खायचो आतापर्यंत, सेम तशीच तुम्हाला इथे लागली, काही बदल वाटला नाही, जशी होती तशीच चव. मग यासनी जाऊन विचारलं की एवढी परफेक्ट चव कशी काय आली, तर इथलं जे मटेरियल आहे ते सगळं kolhapurमधनं येतं आहे. पाव, चटणी बिटणी सगळं kolhapurमधनं, त्यामुळे चव त्यांनी मेंटेन ठेवलेली आहे. त्यानंतर हे बघा, हे होतं आपलं चिकन ऑमलेट आणि चिकन ऑमलेट ट्राय करूया. हे आतनं बघा याला, हे बराच वेळ चमच्यानं तोडायचा प्रयत्न करत होतो, फायनली एकदाशी तुटलं हे आणि त्यानंतर मग खाल्ला घास. याच्यामध्ये वेगवेगळे सॉसेस, ऑमलेट आणि चिकनचे पीस एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन लागत होतं. इथं चिकन ऑमलेट ही डिश पण एकदम छान होती. तसेच इथल्या चिकन ऑमलेट सिमिलर डिश दुसऱ्या पण डिश आहेत, त्या पण तुम्ही ट्राय करू शकता. चिकन ऑमलेट या डिशची किंमत 120 रुपये आहे आणि खिमा ऑमलेट पण आहे यांच्याकडं, त्याची किंमत 130 रुपये आहे. महाराज सारखं मागं लागलं होतं माझ्या, अगोदर चीज टोस्ट ट्राय कर म्हणून. मग म्हणलं चीज टोस्ट खाऊन बघूया. तर भावाने एकदम कंप्लीट वेगळी टेस्ट आहे याची आणि मला तर एकदम लईच आवडली चीज टोस्ट. बाकी सगळ्या डिशमध्ये चीज टोस्ट मला एकदम युनिक डिश वाटली आणि चव पण त्याची चांगली होती एकदम. तर चीज टोस्टची किंमत 40 रुपये होती. याच्याबरोबर तुम्हाला इथं एग टोस्ट, चिकन टोस्ट हे पण ऑप्शन आहे तुम्हाला टोस्टमध्ये, ते पण तुम्ही ट्राय करू शकता.
तर हे जे होतं इथलं आपण आता सगळे पदार्थ ट्राय केले, त्यातलं यांचं स्पेशालिटी आहे ती khandoli, ते अल्टिमेट आहे. जी kolhapur टेस्ट होती सेम टेस्ट मला इथे पण खायला भेटल्या khandoliचे. त्यानंतर मला इथला सगळ्यात आणखीन एक आवडलेला पदार्थ म्हणजे चीज टोस्ट. याचे पण चव एकदम अल्टिमेट आणि एकदम भारी आहे. चीज टोस्ट बेस्टच होतं. आणि एक युनिक टेस्ट जर काही खायचं असेल तुम्हाला इथं, तर त्यासाठी तुम्ही इथं चिकन ऑमलेट ट्राय करू शकताय. एकदम युनिक टेस्ट होते. अशा पद्धतीचं मी डिश पहिल्यांदा खाल्ली चिकन ऑमलेट आणि त्यामध्ये सॉसेस आणि याची चव एकदम अशी जिभेवरती अजून रेंगाळते, एकदम म्हणजे एकदम भारी. आणि त्यानंतर इथं फोर्थ आयटम तुम्हाला आवड खिमा पाव 99 रुपयेला आहे आणि याची पण चव एकदम मस्त आहे. खिमा पाव पण मस्त आहे. त्यामुळं इथं आलं तर तुम्हाला मी नाही सांगू शकत हे ट्राय करा. इथले जे मी घेतले ते सगळ्या डिश मला आवडलेत आणि सगळ्याच भारी वाटलं एकदम.
आलो होतो इथं नाश्ता करायला, पण इथल्या डिशनं माझं पोट एवढं भरलं की आता काही जेवण करायचं अजिबात इच्छा नव्हती. तर याचा पत्ता असा आहे, Yusuf Savkar कॉलनीमध्ये SBI बँकेच्या समोरून जो रोड गांधी चौकात गेला आहे त्या रोडला डाव्या साईडला khandoli आहे. islampurमध्ये अजून काही युनिक ट्राय करू शकतोय हे पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण आता पुढच्या एका व्हिडिओमध्ये एका नवीन हॉटेलच्या रिव्ह्यूसोबत.